खंडाळा घाटात दगडाखाली पुरून ठेवलेल्या मृतदेहाच्या खुनाच्या गुन्ह्याचा अवघ्या चार तासात उलगडा, अज्ञात तीन आरोपी निष्पन्न करून अटक. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद यांची कारवाई. दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत खंडाळा घाटात पोलीस स्टेशन खंडाळा मानव मिसिंग रजिस्टर नंबर बावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस मधील मिसिंग इसम नामे शेख अयाज शेख हारून वय एकवीस वर्ष, राहणार खंडाळा, तालुका पुसद याचा कोणीतरी अज्ञात इसमाने गळ्यावर धारदार शस्त्राने वार करून त्यास जीवेठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या इराद्याने खंडाळा घाटात जंगलात त्याच्या प्रेतावर दगड गोटे टाकून लपवून ठेवले होते. अशा परिस्थितीत मृतदेह मिळून आल्याने त्यावरून इसम नामे शेख हारून शेख हुसेन वय पन्नास वर्ष, राहणार खंडाळा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांनी दिलेल्या तक्रारीवरून दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे अपराध क्रमांक चारशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन तीन ऑब्लिक पाच दोनशे अडतीस भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहून व सदर गुन्ह्यातील अज्ञात मारेकरी शोधण्याचे पोलिसांपुढे असलेले कठीण आव्हान पाहता यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांना गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेणेकामी आदेशित केले होते. त्याप्रमाणे त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद या पथकास सदरच्या गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करून गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद पथकाने तात्काळ सदर गुन्ह्याचे घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाचे निरीक्षण करून सदर गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला. त्याप्रमाणे त्यांना गुप्त बातमीदाराकडून काही संशयित लोकांची माहिती प्राप्त झाली असता त्यावर सदर पथकाने अभ्यास करून पोलीस कौशल्याचा वापर करून सदर गुन्ह्यातील आरोपी हे मयताचे शेताच्या शेजारील व ओळखीचे असल्याचा अंदाज लावून त्याप्रमाणे संशयित इसमनामे एक शेख अल्ताफ शेख इरफान उर्फ अप्पू वय पस्तीस वर्ष, नंबर दोन शेख वसीम शेख इरफान उर्फ अप्पू वय चोवीस वर्ष, नंबर तीन शेख अफपाफ शेख अल्ताफ वय एकोणीस वर्ष, सर्व राहणार खंडाळा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांना ताब्यात घेण्यासाठी गेले असता सदर आरोपी ही खंडाळा जंगलात लपून बसण्याच्या इराद्यात असताना त्यांना अतिशय शिताफीने ताब्यात घेऊन पोलीस कौशल्याचा वापर करून त्यांच्याकडे विचारपूस केली असता घटनेतील मयत इसम व आरोपी यांच्यात पूर्वी भांडण झाले होते व गेले दोन दिवसापूर्वी मयत हा त्याचे बकऱ्या व बैल आरोपी यांची शेताजवळ चारण्याकरिता घेऊन आला असता त्या कारणावरून आरोपी यांनी संगनमत करून मयतास मारहाण करून कुऱ्हाडीने त्याचे गळ्यावर वार करून पुरावा नष्ट करण्याच्या इराद्याने सदरचे प्रेत जंगलात दगड गोटे टाकून लपवून ठेवले अशी कबुली दिल्याने सदरचा गुन्हा उघडकीस आला.
घटनेतील आरोपींना पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण यांच्या ताब्यात दिले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ अशोक थोरात तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद हर्षवर्धन बीजे, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार मुन्ना आडे, तेजा ब्रणखाम, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकर, रमेश राठोड, पोलीस सिपाही सुनील पंडागळे, राजेश जाधव, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी सदरची कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे.